नमस्कार, मी अनुजा. मुंबई तकच्या समजून घ्या या आपल्या नेहमीच्या विशेष कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत. मधल्या काळामध्ये एक चर्चा सुरू होती ती म्हणजे की सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी प्रकरणं आहेत ती त्याच्या सुनावण्या व्हायला किंवा त्याचा निकाल लागायला खूप वेळ जात चाललेला आहे. स्वतः या पक्षांमधनं येणारे जे नेते आहेत, म्हणजे शिवसेनेकडनं uddhav thackeray असतील, त्यांनी अनेक सभांमध्ये, पत्रकार पत्रकार परिषदांमध्ये, भाषणांमध्ये याचा अनेकदा उल्लेख केलेला आहे आणि काही वेळेला तर उपहासात्मक पद्धतीने सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंदर्भातली जी केस आहे ती तर दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारी महिन्यापासून आहे, मात्र तरी सुद्धा त्याचा निकाल जो आहे तो अजून लागलेला नाहीये किंवा त्या संदर्भातल्या ज्या रेग्युलर बेसिसवर सुनावण्या होतात त्याही झालेल्या नाहीयेत. आणि तसंच दुसरीकडे आहे शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण, ज्याच्यावर विधानसभा अध्यक्षांनी तर निकाल दिलेला आहे, पण त्याला सुद्धा आता आठ महिने होऊन गेलेले आहेत, मात्र त्याच्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जसं ठाकरेंना अपेक्षित आहे तेवढ्या रेग्युलर सुनावण्या झालेल्या नाहीयेत किंवा त्याचा निकाल सुद्धा लागलेला नाहीये. आता असंही त्याच्याबद्दल अंदाज बांधले जात आहेत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर काही वेगळा निकाल सुप्रीम कोर्टात येईल का आणि त्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी मिळेल का, मात्र त्याच्यासाठी आपल्याला थोडी वाट बघायला हवी. मात्र हे सगळे आरोप ज्या वेळेला होतात त्याच्यामध्ये, आणि आम्ही सुद्धा त्या संदर्भात लाईव्ह करत असतो त्यावेळेला बऱ्याचदा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया असतात ज्याच्यामध्ये ते वारंवार हा प्रश्न विचारत असतात की सुप्रीम कोर्टामध्ये कधी सुनावणी होणार आहे, निकाल कधीपर्यंत येणार आहे, का सुनावण्यांना विलंब होतोय, uddhav thackeray ज्या पद्धतीने आरोप करतायत की सुनावण्या घेतल्या जात नाहीयेत, तर नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेला केसेस जातात त्यावेळेला त्याच्या ज्या तारखा पडतात त्या कशा पडतात? बऱ्याचदा आपल्याला माहिती असतं की सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे, मात्र ती सुनावणी होतच नाही आणि नवीन तारीख मिळते. मग त्याच्या मागे काय कारण असतात? सुप्रीम कोर्ट ज्यावेळेला सुनावण्या घेतं, एखादी केस त्यांच्याकडे येतात, त्यांच्याकडे अनेक केसेस असतात, तर त्याचा प्राधान्यक्रम हा नेमका कसा ठरतो, तारखा ज्यावेळेला पुढे ढकलल्या जातात तेव्हा त्याच्या मागची काय कारणं असतात? सो बेसिकली सुप्रीम कोर्टामध्ये केसेस जातात तेव्हा त्याच्या तारखा पडण्यामागचं नेमकं लॉजिक काय असतं, त्या कशा ठरवल्या जातात, याबद्दलची माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. आणि अर्थात ही माहिती मी नाही देणार आहे, तर थेट सुप्रीम कोर्टातले जे वकील आहेत, जे नेहमी आपल्याकडे विश्लेषण करत असतात शिवसेना राष्ट्रवादीच्या प्रकरणांच्या शिवसेना राष्ट्रवादी प्रकरणांच्या सुप्रीम कोर्टात केसेस होतात त्यावेळेला, तर त्यांच्याकडनंच आपण ही गोष्ट समजून घेणार आहोत की सुप्रीम कोर्ट नेमकं तारखा ठरवतं कसं. सर, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं मुंबई तक मध्ये. आणि अगदीच हा मला बेसिक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कारण की तुमच्याकडनंच आम्हाला सुद्धा ही माहिती मिळत असते की सुप्रीम कोर्टात आज काय झालेलं आहे, आपण बऱ्याचदा त्याबद्दल बोलतो. मात्र जेव्हा तारीख ठरते, आपण अगदी सुप्रीम कोर्टाचे आत्ताचे वेकेशन संपलेले आहेत, जे उन्हाळी सुट्ट्या ज्या संपलेल्या आहेत त्याच्यानंतर सुद्धा पाहतोय की तारखांवर तारखा पडतायत. सो सुप्रीम कोर्ट हे नेमकं ठरवतं कसं की कुठली केस ही कधी सुनावणीला घ्यायची आणि कुठली केसला पुढची तारीख द्यायची?
बघा अनुजाजी, आपण सुप्रीम कोर्टात जर मॅटर फाईल केलं तर ते प्रोसेसमध्ये आता त्या नवीन चीफ जस्टिसांनी, हे जे करंट चीफ जस्टिस आहेत, त्यांनी असं केलंय की फाईल केल्यावर सात ते नऊ दिवसात ते मॅटर लिस्ट होतं.
हं.
नॉर्मल प्रोसेसमध्ये सात ते नऊ दिवसात ते मॅटर लिस्ट होतं. आणि काही जर अर्जंट मॅटर असलं अर्जंट मॅटर असलं तर ते तुम्हाला फाईल केल्या केल्या तुम्ही त्यांच्यासमोर जाऊन मेन्शन करू शकता की ह्याच्यात ही ही अर्जन्सी आहे, तर ते लगेच त्या दिवशी सुद्धा किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी पण ते लिस्ट करतात ते मॅटर. आता मॅटर जेव्हा लिस्ट होतं त्याच्यात एक पहिली शक्यता एक आहे की मॅटर डिसमिस होणार, कारण आता सुप्रीम कोर्टात चौतीस जज आहेत आणि सत्तर हजारच्या वर पेंडिंग मॅटर्स आहेत. तर बरेचसे मॅटर्स हे हायकोर्टातून आलेले असतात, खालच्या कोर्टातून आलेले असतात. आता ह्याच्यात जसं आपल्या महाराष्ट्र संबंधीचे जे मॅटर आहेत ते इलेक्शन कमिशननी निर्णय दिलेला आहे, तर नॉर्मली इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध तुम्हाला हायकोर्टात जावं लागतं. पण ह्याच्यात आपण ती पायरी यांनी हायकोर्टात गेले नाही, डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आले आणि सुप्रीम कोर्टनी पण एंटरटेन केलं. तसंच आमदार अपात्रतेबद्दल तुम्हाला आधी त्या त्या राज्याच्या हायकोर्टात जावं लागतं, पण सुप्रीम कोर्टात पण तुम्ही येऊ शकता. आता सुप्रीम कोर्टात मॅटर जेव्हा लिस्ट होतं तेव्हा त्याची पहिली शक्यता एक आहे की ते ऐकणार आणि ते डिसमिस करणार मॅटर, की आम्हाला ह्याच्यात काही तथ्य वाटत नाही. जर त्यांना त्याच्यात काही तथ्य वाटलं तर ते नोटीस इश्यू करतात दुसऱ्या बाजूला, की आम्ही नोटीस इश्यू करत आहोत आणि नोटीस त्यांना सर्व्ह झाल्यावर त्यांनी एवढ्या चार आठवड्याच्या आत त्यांचं उत्तर दाखल करावं.
हं.
आणि जेव्हा त्यांचं उत्तर दाखल होतं दुसऱ्या बाजूचं नोटीस इश्यू झाल्यावर, मग ज्यांनी याचिकाकर्ते आहेत त्यांना जर काही रिजॉइंडर त्याला द्यायचं असलं, त्या उत्तरावर काही म्हणायचं असलं तर ते रिजॉइंडर ते फाईल करतात आणि मग प्लीडिंग्स कंप्लीट होतात आणि मग फाईल तयार होती लेखी आणि ओरल आर्ग्युमेंटसाठी हे मग मॅटर ठेवलं जातं.
हं.
आता तुम्हाला माहित असेल की इलेक्शन कमिशननी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निर्णय दिला.
हं.
उद्धवजी ठाकरे हे सुप्रीम कोर्टात न जाता डायरेक्ट हायकोर्टात हायकोर्टात न जाता डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आले.
हं.
सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली नाही, त्यांनी स्थगितीची मागणी केली होती की या निर्णयावर स्थगिती द्या, पण त्यांनी सांगितलं की आम्ही नोटीस इश्यू करतो आणि त्यांनी असंही सांगितलं की मशाल चिन्ह जे आहे ते जोपर्यंत आम्ही आमचा फायनल निकाल देत नाही तोपर्यंत हे तुम्ही चिन्ह वापरू शकता. तसं इलेक्शन कमिशननी पण ती पूर्तता पुढे केली.
हं.
त्याच्यानंतर प्लीडिंग कंप्लीट झाले, एकनाथ शिंदेनी त्यांचा रिप्लाय दिला, ह्यांनी यांचं रिजॉइंडर दिलं. काही कारणास्तव ते मॅटर लिस्ट व्हायचं पण ते एक तर बोर्डावर यायचं किंवा आलं तरी मग ते तारीख त्याची ते कॅन्सल होऊन जायचं ते तारीख आणि परत तारीख पडत राहील. आता ह्याच्यात एकच पर्याय उरतो की तुम्हाला तुम्ही मेन्शन करू शकता सरन्यायाधीशांसमोर की असं असं मॅटर आहे.
हं.
म्हणजे सरन्यायाधीशांना समोरच तुम्हाला मॅटर मेन्शन करावं लागतं, जर ते त्यांच्या समोर असलं किंवा दुसऱ्या कुठल्या कोर्टात असलं तर. की
हं.
म्हणजे जरी बोर्डावर येतंय पण ते लास्ट मोमेंटला डिलीट होतंय किंवा काय, तर तुम्ही ह्याच्यात एक स्पष्ट तारीख द्या. तर तसा प्रयत्न बरेच पार्टीज करतात. बऱ्याच वेळेस सरन्यायाधीश म्हणतील की नाही प्रोसेसमध्ये येऊ दे, बरेच मॅटर्स पेंडिंग आहेत, किंवा कधी ते म्हणतात ठीक आहे ह्या ह्या तारखेला आम्ही हे मॅटर आता ऐकू. आता पक्ष आणि चिन्हाचं मला समजत नाहीये, जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं की त्याच्यात पुढचे म्हणजे नुसत्या तारखाच पडतायत, दर महिन्याला दर दोन महिन्याला तारीख पडती, ते पुढे जात आहे. आता पुढची तारीख आहे एकवीस ऑक्टोबर पक्ष आणि चिन्हासंबंधी. आणि हे आमदार अपात्रतेचे जे आहे ते सरन्यायाधीशांनी राहुल नार्वेकरांना त्यावेळेस सांगितलं की तुम्ही रिझनेबल पिरियड ऑफ टाइम मध्ये निकाल द्या, त्याच्यात काही दिरंगाई झाली. मग हे दोन्ही पक्ष इथे आले सुप्रीम कोर्टात आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना निर्देश दिले नार्वेकरांना की तुम्ही एवढ्याच वेळेत हा निकाल द्या. आता नार्वेकरांनी निकाल देऊन पण जानेवारी फेब्रुवारी जवळजवळ सहा महिने उलटले आहेत आणि त्याच्यात आता प्लीडिंग्स कंप्लीट आहेत दोन्ही मॅटर, म्हणजे रिप्लाय रिजॉइंडर आलेला आहे. आता नुसतं फायनली ते मॅटर ऐकायचं आहे. आता काही दिवसांपासून मागच्या आठवड्यापासून हे सलग बोर्डावर लागत आहे आमदार अपात्रतेचं मॅटर, पण ते काही कारणास्तव पोहोचत नाहीये कारण दुसरे मोठमोठे मॅटर्स चालू आहेत. आता मागच्या आठवड्यात एक मॅटर चाललं तीन दिवस, हे मॅटर ऐकले जातात मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, कारण सोमवार आणि शुक्रवार हे फ्रेश मॅटर्स जे पहिले नवीन मॅटर असतात त्याच्यासाठी मिसलेनियस डे असतो. तर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार मागच्या आठवड्यात एकच मॅटर सलग चाललं. त्याच्यानंतर आज पण ते थोडं कंटिन्यू झालं. आता सहा नंबरला बोर्ड आलेला आहे. आज हे मॅटर लिस्टेड आहे बावीस नंबरला, शिवसेना आणि ncp आमदार अपात्रता बावीस आणि बावीस पॉईंट एक, ते काही पोहोचणार नाहीये. तर अशा वेळेस काय होतं, सकाळीच चीफ जस्टिसांसमोर जे मॅटर पोहोचू शकत नाही त्याचे वकील मेन्शन करतात मॅटर की असं असं मॅटर लिस्टेड आहे. बऱ्याच वेळेस चीफ जस्टिस म्हणतात ते मॅटर पोहोचू दे, त्यावेळेस आपण ठरवू, किंवा ते म्हणतात ठीक आहे ह्या मॅटरमध्ये आम्ही तुम्हाला ही तारीख देतो आणि ह्या तारखेला आम्ही ऐकू. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वतीने ह्याच्यात कधीच म्हणजे एवढ्यात मेन्शन केलं गेलेलं नाहीये मॅटर. एकदा एक ज्युनियर वकील आहेत त्यांनी मेन्शन केलं होतं मॅटर, पण त्याच्यात त्यांना सरन्यायाधीश त्यांच्यावर थोडे खवळले आणि म्हणले की आमच्यावर खूप प्रेशर आहे, वर्कलोड पण खूप आहे, तुम्ही आमच्या जागी येऊन बसा मग तुम्हाला समजेल वगैरे. आणि तारीख त्याच्यात परत अशी, आता ही तारीख आता आलेली आहे, ते पक्ष आणि चिन्हाचं होतं, त्याच्यात पण पुढे जात चालले.
हो.
आणि एक मॅटर असतं सुओमोटो. सुओमोटो म्हणजे जे सुप्रीम कोर्ट स्वतः स्वतः ते संज्ञान घेतात मॅटरचं, की काय आता बेंगॉलमध्ये जसं एक ते हे घडलंय, तर त्याच्या सुप्रीम कोर्टाने जरी हायकोर्टात ते मॅटर प्रलंबित होतं, चालू होतं, तरी सुप्रीम कोर्टाने स्वतःहून ऑन इट्स ओन मोशन त्यांनी ते मॅटर नोटीस इश्यू केली वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटला आणि काहीतरी डायरेक्शन्स पण ते देत आहेत आणि त्याचं पण मॅटर सुनावणी चालू आहे.
हं. हं.
मग स्टेटस रिपोर्ट मागतायत ते राज्याकडून, सीबीआय कडून. तर असे एक तर सुओमोटो म्हणजे सुप्रीम कोर्ट स्वतः, आणि बरेचसे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के मॅटर असे असतात की कोणतरी पार्टीच जाती. मग ह्याच्यात वेगवेगळे मॅटर असतात. रिट पिटिशन असती आर्टिकल थर्टी टूच्या खाली. आणि मेन सुप्रीम कोर्टात असतात special leave petition under article one thirty six of the constitution, की तुम्हाला हायकोर्टाचा कुठलाही निर्णय जर पटला नाही किंवा कुठल्या ट्रायब्युनलचा वगैरे, तर त्याच्या विरुद्ध तुम्ही एस एल पी मध्ये सुप्रीम कोर्टात येऊ शकता, कारण सुप्रीम कोर्ट हा फायनल कोर्ट आहे, लास्ट अपेलेट कोर्ट. बरेचसे मॅटर सुप्रीम कोर्टात येतात पण ते डिसमिस केले जातात, कारण खूप मॅटर असतात आणि कोर्टाला वाटतं की आधीचे कोर्ट किंवा ट्रायब्युनलनी ह्याच्यात त्यांचं व्यवस्थित ऐकलेलं आहे आणि आम्हाला इंटरफिअर करायची गरज नाही. पण पक्ष आणि चिन्हामध्ये पण सुप्रीम कोर्टाला वाटलं की आम्हाला ह्याच्यात हस्तक्षेप करावा लागेल आणि आमदार अपात्रतेमध्ये पण वाटलं आहे. आता आमदार अपात्रतेचे दोन गट हायकोर्टात गेलेत, दोन गट सुप्रीम कोर्टात आलेत. आता सुप्रीम कोर्ट ठरवेल की हे मॅटर कुठे चालेल, पण त्याला अजून मुहूर्त लाभत नाहीये. हे मॅटर कधी येईल ते सांगता येत नाही आपल्याला आणि ते मेन्शन केलं जात नाहीये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी sharad pawar यांच्याकडे.
ओके. हम्म. खरं तर या केसेसला डिले कसा होतोय किंवा तारखांवर तारखा कशा पडतायत हे आपण स्क्रीनवर दाखवत आहोतच. म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आमदार अपात्रतेची जी केस होती जानेवारी दोन हजार चोवीसला त्याची याचिका आहे आणि ज्या तुम्हाला स्क्रीनवर तारखा दिसतात त्या तरी मी तेव्हाच्या टाकलेल्या आहेत की सुप्रीम कोर्टाची उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर किती तारखा पडत गेलेल्या आहेत. अजून सुद्धा तारखा पडतच आहेत, त्याच्या आधी सुद्धा पडलेल्या होत्या. दुसरीकडे आहे पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भातली केस की जी फेब्रुवारी दोन हजार तेवीसला ज्याची याचिका दाखल झालेली आहे, ज्याच्यावर एकदा सुनावणी झाली पण त्याच्यानंतर मात्र पुढे अजूनपर्यंत सुनावणी ही झालेली नाहीये आणि त्याच्यात सुद्धा आपण या रिसेंट तारखांवर तारखा ज्या पडलेल्या आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. अजून सुद्धा बऱ्याच तारखा या मधल्या काळामध्ये पडलेल्या होत्या, या काही उदाहरणाखातर तारखा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. पण तुम्ही आता उल्लेख केलात सर तो म्हणजे की काही केसेस या सुमोटो असतात, म्हणजे सुप्रीम कोर्ट काही केसेसची स्वतःहून दखल घेतं, त्याचं गांभीर्य लक्षात घेता.
हो
काही केसेस या जनहित याचिका असतात, काही केसेस हायकोर्टातनं तिथे गेलेल्या असतात.
हो
सो असे अनेक अनेक केसेस असतात. सो याच्यामधला हा जो प्राधान्यक्रम आहे तो कशा पद्धतीने ठरवला जातो बऱ्याचदा आपण पाहतो आणि अगदी मी चुकत नसेल तर काल परवामध्ये सुद्धा सरन्यायाधीश चंद्रचूड हे म्हणालेले होते की हे काही तुमचं राजकीय मैदान नाहीये की तुम्ही जिकडे इकडे येऊन राजकीय आरोप प्रत्यारोप कराल, राजकीय टिप्पण्या कराल, हे ते नाहीये, हे न्याय व्यवस्था आहे ही, तर त्याचं भान बाळगा असं त्यांनी म्हटलेलं होतं. सो ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात या केसेस येतात त्यावेळेला त्याचा काही प्राधान्यक्रम ठरलेला असतो का, किंवा त्याची ज्या ज्या केसेसची जी सिरियसनेस आहे, गांभीर्य आहे ते लक्षात घेऊन त्या केसेस पहिले ऑन बोर्ड असतात का?
हो हो
जसं की आपण पश्चिम बंगालचं पाहतोय, नीटचं प्रकरणमध्ये होतं की ज्याच्या दिवस दिवसभर सुद्धा सुनावण्या सुरू असतात किंवा त्यांना जास्त सुनावण्या त्यांच्या मिळतात.
हो
सो याच्यामुळे सुद्धा या पॉलिटिकल केसेस ज्या आहेत त्या मागे पडतात, असं खरोखर आहे का?
बघा, सरन्यायाधीश एक रॉस्टर असतं. सरन्यायाधीश is the master of the court, master of the roster त्यांना म्हणलं जातं, की ते ठरवू शकतात कुठलं मॅटर स्वतःकडे ठेवायचं, कुठल्या कोर्टाकडे पाठवायचं. आता हजारांनी मॅटर दर महिन्याला फाईल होतात, तर त्याच्यात त्यांनी एक रॉस्टर असंही बनवलेलं असतं की हा पर्टिक्युलर बेंच आहे ते मॅट्रिमोनियल किंवा कॉर्पोरेट डिस्प्युट्स हा ऐकेल, टॅक्स डिस्प्युट्स हे दोन बेंच ऐकतील. तर ते ऑटोमॅटिकली ते जसे डिस्प्युट्स येतात, ते मॅटर फाईल होतात, ते त्या बेंचकडे असाइन होत राहतात. पण काही इम्पॉर्टंट मॅटर असलं किंवा काही असलं तर ते सरन्यायाधीश ठरवू शकतात हे मला स्वतःकडे ठेवायचं का कुठल्या बेंचला असाइन करायचं. बरेचसे मॅटर तर ऐंशी टक्के मॅटर नॉर्मल प्रोसेसमध्येच रॉस्टर प्रमाणे असाइन होतात, पण काही सेन्सिटिव्ह मॅटर्स वगैरे असले तर पूर्णपणे सरन्यायाधीशच त्याच्यात ठरवू शकतात की ह्याच्यात नक्की काय करायचंय. आता बघा, मध्ये एक मॅटर होतं आत्ताच की एका दिल्ली संबंधी मॅटर होतं, सिलिंगचं मॅटर, तर त्याच्यात एका बेंचनी कंटेम्प्ट इश्यू केला, कंटेम्प्ट पिटिशन त्यांच्यासमोर होती, तर त्यांनी कंटेम्प्ट मध्ये नोटीस इश्यू केली आणि दुसऱ्या बेंचनी पण कनेक्टेड मॅटरमध्ये नोटीस इश्यू केली. तर आता ते दोन बेंचेस मध्ये थोडं हे झालं की आम्ही we are seized of the matter आणि दुसरा बेंच पण एका कनेक्टेड मॅटरमध्ये कशी नोटीस इश्यू करतोय, तर ते मॅटर आता सरन्यायाधीशांकडे पोहोचलं आहे की तुम्ही ठरवा याच्यात काय करायला पाहिजे. तर तसं सरन्यायाधीश is the master of the roster, ते ठरवतात. आणि मेजॉरिटी नव्वद पंच्याण्णव टक्के मॅटर सुप्रीम कोर्टात हे एस एल पीच असतात under article one thirty six special leave petition, म्हणजे हायकोर्टाच्या किंवा ट्रायब्युनलच्या निर्णयाविरुद्ध.
हम्म.
थोडेफार पी I L असतात. बऱ्याच पी I L मध्ये सुप्रीम कोर्ट म्हणतं की तुम्ही तुमच्या त्या त्या हायकोर्टात जावा किंवा ते सुप्रीम कोर्टावर आहे, ते एंटरटेन करायची की नाही. बरेच पी I L मध्ये कॉस्ट पण इम्पोज होतात की तुम्ही हे पब्लिसिटीसाठी किंवा कोणाला ब्लॅकमेल करण्यासाठी हे करताय असं आम्हाला वाटतंय आणि तुमच्यावर आम्ही कॉस्ट इम्पोज करतो, म्हणजे तुम्ही एवढे एवढे पैसे डिपॉझिट करा सुप्रीम कोर्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीसाठी वगैरे.
हम्म.
तर असे वेगवेगळे मॅटर्स हे असतात. आणि writ petition under article thirty two म्हणजे की कोणाला वाटलं की आमचे फंडामेंटल राईट्स व्हायोलेट झाले आहेत तर तुम्ही two twenty six two twenty seven खाली हायकोर्टात पण जाऊ शकता किंवा डायरेक्ट थर्टी टू खाली सुप्रीम कोर्टात येऊ शकता. तर त्यावेळेसही बऱ्याच वेळेस सुप्रीम कोर्ट म्हणतं की तुम्ही हायकोर्टात जावा, डायरेक्ट सुप्रीम कोर्टात नका येऊ. आणि एवढ्यात कसं झालंय, आधी साधनं कमी होती, आता कसं झालंय कोणीही दिल्लीत येऊ शकतं, आता ऑनलाईन फायलिंग झालंय, हायब्रिड हिअरिंग आहेत, म्हणजे तुम्ही फिजिकली अपिअर होऊ शकता, व्हीसी वर पण अपिअर होऊ शकता. तर मॅटर्स पण वाढले तेवढेच. आणि सगळ्यांना आधी कसं आहे की कोर्टाची पायरी ओलांडायची, हायकोर्टापर्यंतच क्लायंट थकून जायचा आणि म्हणायचा सुप्रीम कोर्टात माझी ऐपत पण नाहीये जायची, जायचा यायचा खर्च, वकिलांचा खर्च वगैरे. पण आता बरीचशी टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स झाली आहे, त्यामुळं आता बरेच लोक सुप्रीम कोर्टात कसं व्हायला लागले की चान्स पण घेतात की बघू बुवा सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जरी आपल्याला सक्सेस नाही मिळालं तर सुप्रीम कोर्टात आपल्याला चान्स आहे, तर असंही होऊ शकतं. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, जेव्हा नोटीस इश्यू होती तर आपण वकील स्टे पण मागू शकतात, स्टेटस को. म्हणजे तुम्ही दुसऱ्या बाजूला नोटीस पण इश्यू करा आणि हायकोर्टाचा किंवा ट्रायब्युनलचा निर्णय आहे त्याच्यावर स्थगिती द्या. तर स्थगिती मिळवणं कधी कधी गरजेचं असतं, कारण जर स्थगिती नाही मिळाली तर मग त्याच्यात अर्थ कमी राहतो बऱ्याच वेळेस.
हम्म.
तर असे वेग वेगवेगळ्या प्रोसिजर असतं.
हम्म.
आता लोकभावना महाराष्ट्रात आहे की हे मॅटर लवकर पोहोचत का नाहीये, काय झालंय. आता पक्ष आणि चिन्हाबाबत शिवसेनेचं तर आहे, जवळजवळ वर्ष झालं त्याच्यावर सुनावणीच झालेली नाही आणि आता त्याच्यात शक्यता खूप कमी उरली आहे की त्याच्यात सुनावणी होईल. फक्त मला वाटतं आमदार अपात्रता प्रकरण जर बोर्डावर आहे तर काही कारणास्तव चीफ जस्टिसांनी ते बोर्डावर ठेवलंय, कारण रोज संध्याकाळी चीफ जस्टिस त्यांच्या पीए बरोबर बसून एक लिस्ट हे करतात की आता पुढच्या आठवड्यात कुठले मॅटर, म्हणजे त्यांच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये आहे, पण फक्त ते बोर्डवर थोडी खाली आहे मॅटर आणि त्यांच्याकडे दिवस कमी उरले. ते रिटायर होणार आहेत दहा नोव्हेंबरला आणि त्याच्या आधी दिवाळी दसऱ्याच्या पण बऱ्याच दिवस सुट्ट्या आहेत. तर हे ऐकलं जाईल का नाही, आणि जर ह्याची ऐकायची ओरल आर्ग्युमेंटची सुरुवातच नाही झाली तर मग सरळ ते दुसऱ्या बेंच समोर अलॉट होऊ शकतं हे मॅटर, ते रिटायर झाल्यावर. पण आता कसं आहे, जर आमदार अपात्रतेमध्ये कोण जर अपात्र ठरलं तर त्यांची विधानसभा भंग होईपर्यंत किंवा विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंतच अपात्रता असते.
हम्म.
तर आता जर खूप वेळ खूप कमी राहिला तर जरी कोण अपात्र, आता जर eknath shinde अपात्र ठरवले गेले किंवा त्यांचे आमदार, तर मग मात्र त्यांना मुख्यमंत्रीपद त्वरित सोडावं लागेल आणि नवीन मुख्यमंत्र्यांना शपथ घ्यावी लागेल.
बरोबर.
पण तो मुहूर्त लाभत नाहीये की हे मॅटर बोर्डावर तर येतंय. आता ह्याच्यात एकच आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा ncp sharad pawar यांच्या वकिलांनी परत ते मॅटर मेन्शन करावं, त्याची अर्जन्सी सांगावी आणि मग कोर्टाने कोर्टाच्या मनात काय ते तरी समजेल.
हम्म.
पण हे काही कारणास्तव मेन्शन केलं जात नाही.
हम्म. हम्म. एक अगदी छोटासा प्रश्न घ्यायचा आहे तो म्हणजे तुम्ही आता म्हणालात की शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण जे आहे ते किमान बोर्डावर तरी आहे. सो जे दुसरं प्रकरण आहे पक्ष आणि चिन्हासंदर्भातलं ते बोर्डावर पण नाहीये का? आणि अगदी एखाद्या सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत तुम्ही सांगू शकला तर की हा फरक नेमका काय आहे? रोस्टर असेल किंवा बोर्डावर एखादं प्रकरण येणं असेल किंवा ते प्रकरण बोर्डावर नसणं असेल, एखादी एखादं प्रकरण हे जेव्हा सुनावणीला येतं आधीच्या, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की त्या प्रकरणाचा नंबर एक अमुक अमुक असतो पण तिथपर्यंत पोहोचतच नाही. सो त्या प्रत्येक केसेसना ज्या वेळा असतात त्या काही अलॉटेड असतात का की एवढ्या एवढ्या वेळापुरताच हे संबंधित प्रकरण ऐकलं जाईल आणि त्याच्यानंतर दुसरं प्रकरण येईल? सो याबद्दल सुद्धा हे जे कोर्टाचे प्रोसिडिंग्स आहेत याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती देऊ शकाल?
बघा, सुरुवातीला आपण जेव्हा मॅटर फाईल करतो तेव्हा त्याच्यात हायकोर्टाची ऑर्डर किंवा ट्रायब्युनलची ऑर्डर, ज्याच्या ऑर्डर विरुद्ध तुम्ही आलाय ती ऑर्डर आणि तुमचे जे पाहिजे, त्याच्यात डिले आहे का, म्हणजे नव्वद दिवसापेक्षा.
तर तुमचा आवाज कट झालेला आहे. शेवटचं वाक्य पुन्हा एकदा रिपीट करा ना.
आपण जेव्हा सुरुवातीला मॅटर फाईल करतो तेव्हा त्याच्यात ज्या ऑर्डरला तुम्ही चॅलेंज करताय ती ऑर्डर गरजेची असती आणि मग ते सुप्रीम कोर्टाचा एक फॉर्मॅट आहे की डिले आहे का त्याच्यात, नव्वद दिवसापेक्षा जास्त डिले असला फायलिंग मध्ये तर तुम्हाला कंडोनेशन ऑफ डिलेचं ऍप्लिकेशन टाकावं लागतं. मग ती रेजिस्ट्री ते पूर्ण मॅटर बघती की याच्यात सगळी पूर्तता झाली आहे का. मग डिफेक्ट्स येतात की याच्यात हे नीट दिसत नाहीये, डिम आहे, हे तुम्ही जोडलेलं नाहीये, हे ऍफिडेव्हिट बरोबर नाहीये, वकालतनाम्यात असा फॉल्ट आहे, ते डिफेक्ट तुम्हाला क्लिअर करावे लागतात वगैरे आणि मग ते मॅटर फायनली लिस्ट होतं. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की हे जे मॅटर आपण बोर्डावर आले, आता पक्ष आणि चिन्हाचं मॅटर हे दरवेळेस टेंटेटिव्ह डेट ऑफ लिस्टिंग येते की ह्या ह्या तारखेला ते लिस्ट होणार आहे. आता मागच्या महिन्यात होतं, मग ह्या महिन्यात पण तारीख होती, अचानक एक आठवडा पहिला आलं की आता एकवीस ऑक्टोबरला ते आहे. पण आमदार अपात्रतेचे जे मॅटर आहे ते ट्युजडे, वेडनेसडे, थर्सडेला ऐकलं जाणार आहे आणि ते मागच्या आठवड्यापासून लिस्टमध्ये आहे आणि सरन्यायाधीश म्हणले की हीच लिस्ट आता कंटिन्यू राहील. तर त्यातले वरचे जसे मॅटर संपत जातील तसं आता वीस बावीस नंबरला आमदार अपात्रता आहे ते वर येत जाईल. पण आता आज गुरुवारी, उद्या परत मिसिलेनियस डे, शनिवार रविवार सुट्टी, सोमवारी मिसिलेनियस डे. आता पुढच्या मंगळवारी परत जी लिस्ट येईल ती आज शनिवारी, ह्या शनिवारी लिस्ट येईल, त्याच्यात आपल्याला बघावं लागेल की आमदार अपात्रता प्रकरणे कुठल्या नंबरवर आहे. आणि बऱ्याच वेळेस असे प्रकरण जेव्हा हिअरिंग सुरू होतं तेव्हा सरन्यायाधीश विचारतात दोन्ही बाजूंना की तुम्हाला किती वेळ लागेल, दोन तास, चार तास. आता कोर्टाचं फंक्शनिंग असतं साडे दहा ते एक आणि दोन ते चार. त्यामुळे काही वेळेस विचारतात तुम्हाला किती दिवस लागतील, तर काही पार्टीज, दोन्ही पार्टीज म्हणतात ह्याला आम्हाला दोन ते तीन वर्किंग डेज लागतील. मग सरन्यायाधीश म्हणतात ठीक आहे, आता हा मी वेळ ठरवून देतोय. बऱ्याच वेळेस त्या वेळेपेक्षा जास्त पण वेळ लागू शकतो. किंवा आता मधी बेंगॉल सारखं सुओमोटो मॅटर आलं किंवा नीटचं मॅटर आलं तर ते म्हणतात ठीक आहे, ह्या तारखेला आता आम्ही ते पहिलं ऐकू आणि मग हे पार्ट हर्ड मॅटर जे अर्धे ऐकलेले मॅटर्स असतील ते आम्ही नंतर ऐकू. तर हे पूर्णपणे सरन्यायाधीशांवर आहे की त्यांना कसा टाइम अलॉट करायचा आहे. आणि बऱ्याच वेळेस सरन्यायाधीश किंवा कुठलाही जज सांगतात पण वकिलांना की आता आम्हाला तुमचं समजलेलं आहे, आता तुम्ही तुमचे रिटर्न सबमिशन आम्हाला द्या आणि आम्ही ऑर्डर रिझर्व्ह करतो किंवा जजमेंट रिझर्व्ह करतो आणि काही महिन्यांनी किंवा जज रिटायर व्हायच्या आत ती जजमेंट पण येते. जसं तुम्हाला सत्ता संघर्षाचं माहीत असेल की पाच सदस्य खंडपीठासमोर होतं आणि justice M R Shah retire होणार होते. जर ते रिटायर झाले असती आणि जजमेंट आली नसती तर परत ते एक जज ऍड होऊन परत पूर्ण मॅटर ऐकावं लागलं असतं. त्यामुळे जस्टिस शहा रिटायर व्हायच्या आधी बरोबर दोन दिवस आधी सत्ता संघर्षाचा निर्णय पण आला.
तर असं प्रोसिजर थोडक्यात सुप्रीम कोर्टात आहे.
हं.
आता पेंडन्सी पेंडन्सी ऑफ लिटिगेशन एवढं आहे, त्यामुळे आता माझ्या ह्याच्यात असंच मला वाटतंय की पक्ष आणि चिन्ह ही प्रायोरिटी नाहीये आता कोर्टात.
हं.
राष्ट्रवादीची तर तारीख पक्ष आणि चिन्हाची नोव्हेंबरची आहे, शिवसेनेची पण ऑक्टोबरची आहे. पण आमदार अपात्रता ज्या अर्थी बोर्डावर लागत आहे, फक्त ते मॅटर पोहोचत नाहीये, तर ते बोर्डावर आता लागत राहील.
हं.
आणि जर ते मॅटर मेन्शन केलं तर सरन्यायाधीश म्हणू पण शकतील ठीक आहे या या तारखेला आपण हे आयटम नंबर एक म्हणून ऐकू, पण त्याला तुम्हाला पटवून द्यावं लागेल वकिलांना की याच्यात अर्जन्सी काय आहे. आता सगळ्या महाराष्ट्रात जनतेला माहित आहे की याच्यात अर्जन्सी काय आहे, पण ती अर्जन्सी वकिलांना सरन्यायाधीशांना पटवून द्यावी लागेल. याच्यात तुम्हाला आठवत असेल सरन्यायाधीश राहुल नार्वेकरांना त्यावेळेस त्यांनी ताशेरे ओढले होते, मौखिक ताशेरे, त्याच्यात ते म्हणले होते की जर तुम्ही निर्णय लवकर दिला नाही तर मग अपात्रतेला अर्थच उरणार नाही, कारण विधानसभा भंग होईल किंवा कार्यकाळ संपेल. पण आता काही कारणास्तव सहा सात महिने झाले सरन्यायाधीशांच्या कोर्टासमोर हे मॅटर आहे आणि काही कारणास्तव वेळ लागतोय. आता आपण कसा विचार करतो महाराष्ट्रापुरतच की ह्याच्यात लगेच काहीतरी व्हायला पाहिजे व्हायला. आता ह्यांच्याकडे पूर्ण देशातले आणि खूप मॅटर्स, इम्पॉर्टंट मॅटर्स असतात, तर त्याच्यात प्रायोरिटीमध्ये आपण कुठे आहोत? आणि मग त्याच्यात वकिलांचं पण हे असतं की कशी अर्जन्सी पटवून द्यायची, आणि नुसतं वकिलांचं नाही, क्लायंट पक्षकारांनी वकिलांना सांगायला लागतं की आता खूप उशीर होत आहे की तुम्ही लवकर हे मॅटर मेन्शन करा.
हं. बरं.
आणि चीफ जस्टिसांच्या किंवा सर जे कोण न्यायाधीश असतील त्यांच्या मनात काय ते तरी आपल्याला कळेल की त्यांना ऐकायचं का नाहीये, किंवा ते म्हणतील की नॉर्मल प्रोसेसमध्ये येऊ दे, किंवा मग आलं तर आम्ही एक दिवसात हे मॅटर संपू.
हं.
ते मेन्शन तुम्ही केलं नाही तर तोपर्यंत मग त्यांच्या मनात काय आहे ते आपल्याला समजणारच नाही. आणि मग आपण जे स्टेटमेंट बाहेर करतो मीडियामध्ये वगैरे, जजेस पण हे सगळे बघत असतात. तर बऱ्याच वेळेस असं नको व्हायला की तुम्ही जे काय बाहेर स्टेटमेंट करताय ते जजेस तर ओरली त्याला रिप्लाय देऊ शकत नाही कारण ते जज आहेत, पण ते त्यांच्या मनात नको बसायला की तुम्ही अशी स्टेटमेंट कशी केली किंवा का तुम्ही करायला नाही पाहिजे. आणि जे आपण सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हणतोय, लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी, हे सगळे इक्वल लेवलला आहे. म्हणजे पार्लमेंट, ज्युडिशरी आणि ह्याच्यात कोण वर खाली नाही, it is equal. तर जर तुम्हाला वाटतंय की ज्युडिशरी कडून काही चूक होतीये तर तुम्ही पार्लमेंटमध्ये पण हे मुद्दे मांडू शकता आणि पार्लमेंटमध्ये तुम्ही कशावर काही बोलू शकता. तर तुम्ही म्हणू शकता की काही प्रकरणं असे आहेत त्याला खूप वेळ लागतोय, तर ह्याच्यात आपण पण काहीतरी हस्तक्षेप करून असा काहीतरी कायदा आणायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस ज्युडिशियरी तुम्हाला सांगते की हे आम्हाला बरोबर वाटत नाहीये, पार्लमेंटला सांगते की तुम्ही कायदा आणा आणि हे बरोबर करा.
हं.
तर बऱ्याच वेळेस पार्लमेंट आजकाल काय करायला लागले, विधानसभा, लोकसभा, काही मॅटर असलं आणि त्यांना अडचणीचं असलं की नाही ते मॅटर कोर्टासमोर आहे त्याच्यावर आम्ही बोलू शकत नाही, ते त्यांचं स्वतःच हे वाचवायला. पण आता जर तुम्ही इक्वल आहात तर तुम्ही पण जर ते तुमच्या ह्याच्यात हस्तक्षेप करत असतील असं तुम्हाला वाटलं, ज्युडिशियल इंटरफिअरन्स होतोय, तर तुम्ही पण असे काहीतरी कायदा बनवा किंवा मुद्दे मांडा पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभा विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये, की त्याच्यात ज्युडिशरीवर पण अंकुश बसवला जाईल.
हं.
आता एनजेएसी ऍक्ट जो आहे तो पास केला, national judicial judicial accountability commission, ते सुप्रीम कोर्टाने त्याला रद्द केलं. आता त्याच्यावर वाद चालू आहे की असं होऊ शकतं का नाही. तर ह्याच्यात थोडा वादविवाद होऊ शकतो, पण शेवटी लेजिस्लेचर म्हणजे विधानसभा, राज्यसभा, लोकसभा आणि ज्युडिशियरी, जज ज्युडिशियल सिस्टम आणि एक्झिक्युटिव्ह म्हणजे मंत्रिमंडळ हे एकाच लेवलला असतात. त्यामुळे ह्याच्यात कोण खालीवर नाहीये आणि सगळ्यांना इक्वल पॉवर्स आहेत. ते ताळमेळ त्यांनी कसा बसवावा. आणि तुम्ही एवढ्यात बघायला लागले की पार्लमेंट आणि विधानसभा, विधान परिषदेने आपले पॉवर्सच त्यांनी जास्त ओळखलेले नाहीयेत. तर मागच्या वीस तीस वर्षापासून कोर्टाचा हस्तक्षेप हे सगळ्या ह्याच्यात वाढला आहे. कारण कसं होतं, जर तुम्हाला तिथून पार्लमेंटमधून किंवा विधानसभा, विधान परिषदेमधून काही आशाच उरली नाही किंवा काही रिझल्ट येत नाही, तर मग लोक कोर्टात जातात. मग लोकांना ह्यांना वाटतं की नाही, कोर्ट आमच्या ह्याच्यात कसं हस्तक्षेप करतंय. तुम्ही आता न्यूजमध्ये बघितलं तर कोर्ट रोज सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाचा काहीतरी निर्देश असतो, हे असतो. कारण आता वेळच अशी आली आहे की कोर्टाला हस्तक्षेप करावा लागतोय. आता किती हस्तक्षेप कोर्टाने करावा, कितपत करावा, that is a matter of debate.
Okay.
पण ह्या मॅटरमध्ये मला अजून वाटतंय की आमदार अपात्रतेमध्ये एक दोन दिवसासाठी का असू ना, काहीतरी कोणतरी अपात्र ठरू शकतं आणि तो निर्णय सरन्यायाधीश रिटायर व्हायच्या आधी येऊ शकतो. कारण का? कारण ते अजून बोर्डावर मॅटर तर आहे, म्हणजे मागच्या आठवड्यापासून लागत चाललंय बोर्डावर मॅटर.
हम्म.
तर ते एखाद्या वेळेस एक दिवसाचा तर प्रश्न आहे, एक दीड दिवस ते ऐकतील, पाच ते सहा तास, आणि त्याच्यावर निर्णय देऊ शकतील.
हम्म.
तर आमदार अपात्रतेबद्दल निर्णय अजून पण आपण अपेक्षा करू शकतो, फक्त सुट्ट्या खूप आहेत मध्ये.
मधल्या काळात.
तर पुढच्या आठवड्यात आपल्याला अंदाज येईल की हे प्रकरण, जर पुढच्या आठवड्यात काही अंदाज आला नाही किंवा हे मेन्शन केलं गेलं नाही, मग थोडं अवघड आहे. पण आपण एक आठवडा तरी थांबू शकतो की याच्यात काही स्पेसिफिक डेट मिळेल का नाही आपल्याला. आणि तुम्ही बघा, शिवसेनेच्या बाबतीत उशीर लागत गेला पक्ष आणि चिन्हासंबंधी आमदार अपात्रता, तसा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याबद्दल नाही झालं, कारण त्यांचं पक्ष आणि चिन्हाचं पण मॅटर बऱ्यापैकी जस्टिस सूर्यकांतांच्या बेंच समोर गेलं आणि ते स्पीडमध्ये आहे मॅटर, जरी अजितदादांनी उत्तर फाईल करायला वेळ लावला वगैरे.
हम्म.
आणि आमदार अपात्रतेचं पण मॅटर, शिवसेनेचं मॅटर किती वर्षापासून, महिन्यांपासून पेंडिंग होतं स्पीकरांसमोर.
हो.
ncp तर तसं लेटेस्ट आहे, पण ते दोघं मॅटर त्यांनी एकत्र टॅग केलेले आहे.
हम्म.
त्यामुळं शिवसेनेला जरी विलंब लागला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना, ncp शरदचंद्र पवारांना फायदा झाला शिवसेनेच्या मॅटरमुळे, आणि त्यांचं लवकर थोडं स्पीडमध्ये मॅटर पुढे गेलं आहे.
Okay okay. I hope आपल्या प्रेक्षकांना एरवी जे प्रश्न पडतात की सुप्रीम कोर्टात का नेमका केसेसना विलंब होतोय त्याचं उत्तर या म्हणजे तुमच्या आपल्या चर्चेतनं मिळालं असेल आणि तुमच्या विश्लेषणातनं मिळालं असेल, पण तरी सुद्धा हे प्रश्न लोक विचारत राहणारच आहेत आणि म्हणून अनेकांना याची उत्सुकता आहे, अनेकांचं याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे की येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी अवघा एक ते दीड महिन्यांचा कालावधी आता उरलेला असताना आचारसंहिता कुठल्याही पुढच्या पंधरा वीस दिवसांमध्ये किंवा महिन्याभरामध्ये लागू शकते असं परिस्थिती असताना सुप्रीम कोर्टाच्या निकालाने महाराष्ट्राच्या राजकारणाला काही वेगळं वळण मिळू शकतं का, याच्याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खास करून शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांचं याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र याच्यावरनं जे सुप्रीम कोर्टावर आरोप होत आहेत ती सिस्टीम नेमकी कशी असते ते समजून घेण्याचा हा प्रयत्न होता. तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि हे विश्लेषण केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सिद्धार्थ शिंदेजी. आणि पुन्हा सुद्धा आम्ही तुमच्यासोबत जोडण्याचा नक्की प्रयत्न करू ज्यावेळेला या संदर्भातल्या डिटेल्ड सुनावण्या या सुप्रीम कोर्टामध्ये होतील. पण तुर्तास धन्यवाद या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल.
धन्यवाद.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि या संदर्भामध्ये अर्थात जसजशा सुनावण्या लागतील या सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेला सुद्धा त्याचं विश्लेषण आणि त्याचे लाईव्ह अपडेट्स हे आम्ही तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टात काय घडतंय तसंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने सुद्धा दिल्ली आणि महाराष्ट्रात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचे लाईव्ह अपडेट्स, विश्लेषण, लेटेस्ट न्यूज पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे त्यालाही भेट देऊ शकता. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.